C Marathi, चर्चाही होणारच.
तळसंदे तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील मागील पन्नास वर्षापासून वास्तव्यास असलेल्या सर्व गोपाळ समाजाला शासकीय स्तरावर अद्याप कायमस्वरूपी अधिवास व मूलभूत सुविधा मिळालेल्या नाही. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली तसेच गोपाळ समाजातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत तहसीलदार श्री सुशीलकुमार बेल्लेकर यांना हातकणंगले यांना निवेदन देण्यात सादर करण्यात आलं. गोपाळ समाज गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायत तळसंदे व स्थानिक प्रशासनाकडे न्याय मागणी करतोय. विशेष म्हणजे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या ग्रामसभेत सर्वानुमते सर्वे क्रमांक सहा गट क्रमांक सत्याहत्तर मधील वीस गुंठे जमीन समाजाच्या वापरासाठी राखीव ठेवण्याचा ठराव करण्यात आला होता. परंतु अद्याप या ठरावाची अंमलबजावणी न झाल्यामुळे समाजामध्ये नाराजीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं समाजाच्या प्रतिनिधींनी तहसीलदारांना लेखी निवेदन दिलं. यामध्ये संबंधित वीस गुंठे जागा समाजाला कायमस्वरूपी वापरासाठी मिळावी तसेच शासकीय नियमानुसार त्यांचे कागदोपत्री दस्तऐवजीकरण करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. तळसंदे गावातील गोपाळ समाज हा समाजाचा अविभाज्य भाग असून त्यांना हक्काची जमीन व अधिवास मिळणं काळाची गरज आहे. या लढ्यात शिवसेना पक्ष समाजाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असे यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी सांगितलं. यावेळी उदयसिंग शिंदे, माननीय सरपंच अमरसिंह पाटील, दिग्विजय पाटील, शुभम पाटील, अमोल मोहिते, बच्चन जाधव, प्रेम चौगुले, अनिल चौगुले, सुनील चव्हाण, अमित जाधव, किसन पवार यांच्यासह तळसंदे गावातील अनेक समाज बांधव उपस्थित होते. तहसील कार्यालयाकडून निवेदनाची दखल घेऊन लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल असं आश्वासन तहसीलदार श्री सुशीलकुमार बेल्लेकर यांच्याकडून देण्यात आलंय. विनोद शिंगे, कुंभोज.